आरक्षण वाचविण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आज बुधवारी नंदुरबार शहरातून मोर्चा काढण्यात आला. दुपारी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर शिष्टमंडळाने निवेदन दिले. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सरकारने उच्च व सर्वोच्च न्यायालयात वकिलाची नियुक्ती करावी, ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्यात यावे, यासह अनेक मागण्यांसाठी नंदुरबार शहरातील नेहरू पुतळ्यापासून मोर्चाला सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली. पारंपरिक वाद्याच्या गजरात निघालेल्या मोर्चाने शहरवासियांचे लक्ष वेधले होते. मोर्चात आरक्षण वाचवण्याच्या घोषणा देण्यात आल्या. दुपारी दोन वाजता मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांना निवेदन सादर केले. यावेळी भाजप नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी, महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र वाघ, पत्रकार धर्मेंद्र माळी, नंदुरबार येथील माळी समाजाचे अध्यक्ष आनंद माळी, शहाद्याचे नगरसेवक चंद्रकांत पाटील, नगरसेवक गौरव चौधरी, नगरसेवक प्रशांत चौधरी, सामाजिक कार्यकर्ते रमाशंकर माळी आदी उपस्थित होते.
मोर्चाची आमची एकच मागणी आहे की आज ओबीसी समाज हा जवळपास पंचावन्न टक्के आहे आणि त्या पंचावन्न टक्के असलेल्या ओबीसी ओबीसी समाजाला फक्त सतरा टक्केचे आरक्षण आहे आणि त्या सतरा टक्केच्या आरक्षणामध्ये सुद्धा आज ते आरक्षण कमी करून आमच्या वाटा दुसऱ्याला हिरावून देण्याचा प्रयत्न काही नेत्यांनी घडवून आणलेला आहे. परंतु आमचे खंबीर नेतृत्व, ओबीसीचे खंबीर खंबीर नेतृत्व माननीय छगनरावजी भुजबळ यांनी सत्तेची कुठली पर्वा न करता इव्हन सत्तेत असून सुद्धा त्यांनी या गोष्टीला विरोध दर्शवलेला आहे आणि त्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी संघटनेच्या वतीने लाखोचे मोर्चे प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघत आहेत. आमचा विरोध कुठलाही नाही, आमचा विरोध मराठा समाजाला जे आरक्षण मिळतंय त्याला सुद्धा नाही, परंतु आमचा विरोध फक्त एकाच गोष्टीला आहे की ओबीसींचा जो कोटा आहे त्या कोटातनं कुठल्याही प्रकारचं पॉईंट not one percent सुद्धा आरक्षण आमच्या कोट्यातनं कुणाला देऊ नये या मागणीसाठी आज लाखोच्या संख्येने या ठिकाणी महाराष्ट्रभर ओबीसी बांधव आंदोलन करत आहेत.
या आरक्षणासंदर्भात जर कोणी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद खपवून घेणार नाही आणि या रस्त्यावर रस्त्यावर या उद्रेक पाहायला मिळेल. म्हणून आदरणीय शास आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने आम्ही अगोदर फक्त शासनाला विनंती आहे विनंती करण्यासाठी आलेलो आहोत, परंतु खऱ्या ओबीसीचं रूप तुम्ही दाखवायला भाग पडू नका अशी शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही.